श्रावणातील शेवटच्या रविवारी ज्योतिबा दर्शनासाठी भाविकांची अलोट गर्दी झाली. पावसाच्या वातावरणात चांगभल्याच्या गजरानं अवघा मंदिर परिसर दुमदुमून गेला होता. कोल्हापूर सर्किट बेंच उद्घाटन निमित्त आलेल्या हायकोर्टच्या सरन्यायाधीशांनी श्री ज्योतिबा डोंगराला भेट देऊन श्री ज्योतिबा देवाचं दर्शन घेतलं.
श्रावण महिना देवदर्शनासाठी शुभ मानला जातो. भाविक धार्मिक क्षेत्रावर अधिक प्रमाणात भेट देऊन दर्शन घेण्यासाठी गर्दी करतात. ज्योतिबा डोंगरावर श्रावणात भाविकांची लक्षणीय गर्दी असते. आज श्रावणातील शेवटचा रविवार असल्याने भाविकांच्या गर्दीने ज्योतिबा डोंगर फुलून गेला होता. चांगभलाच्या गजराने अवघा मंदिर परिसर दुमदुमून गेला होता. अभिषेक, पोशाख, नैवेद्य आदी कुलाचार विधी करण्यासाठी भाविकांची गर्दी झाली होती. गुलाल खोबऱ्याची उधळण करून भाविकांनी सहकुटुंब दर्शन घेतले. ज्योतिबा मंदिरात अभिषेक धुपारती सोहळा झाला. यात्री निवास, व्यापार संकुल परिसरातील पार्किंगवर वाहनांची मोठी रेलचेल होती. दरम्यान मुंबई उच्च न्यायालयाचे कोल्हापूर सर्किट बेंच उद्घाटनासाठी आलेल्या मुंबई हायकोर्टाच्या न्यायाधीश शर्मिला देशमुख यांनी आज श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगराला भेट देऊन श्री ज्योतिबा देवाचे दर्शन त्यांनी घेतले.